Hello everyone, welcome back to my channel. या व्हिडिओचा थंबनेल पाहून आणि हा व्हिडिओ पाहून तुम्हाला समजतच असेल की मी कुठेतरी फिरायला चालले. तर मला बऱ्याच दिवसांपासून एक छोटीशी ट्रिप करायची होती आणि त्यासाठी मी चालले नाशिक फिरायला. तर मी तुम्हाला नाशिकमध्ये कुठे कुठे फिरले हे सगळं दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मॉर्निंग एव्हरीवन, सकाळचे 5 वाजलेत आणि मी रात्री सगळं बॅकपॅक वगैरे करून ठेवलं होतं आणि आत्ता मात्र मी एकदम छान मस्तपैकी रेडी झाले. सो चला निघूया. तर आमची 2 दिवसाची ट्रिप आहे आणि पहिल्या दिवशी आम्ही स्टार्ट करतोय इगतपुरीपासून आणि इथे फिरण्यासारखे खूप छान छान स्पॉट आहेत. इथे येऊन आम्ही एक रेंटेड कार घेतली 2 डेजसाठी. हॅलो, आता आम्ही आलो इगतपुरीमध्ये आणि इगतपुरी प्रचंड सुंदर आहे. एकदम सुंदर सुंदर रस्ते आहेत, खूप छान हिरवळ आहे आणि तुम्ही फॅमिलीसोबत किंवा तुमच्या फ्रेंड्ससोबत खूप जास्त एन्जॉय करू शकता. खरं तर आम्ही पुढे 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 असं चालत राहिलो आणि गाडी थांबवलीच नाही, पण ह्या मागे पण खूप सुंदर स्पॉट्स होते. आता आम्ही पलीकडच्या साईडला जातोय. एवढं चढता तर नाही येणार आहे वरती जाऊन, पण ट्राय करू काही एक्सप्लोअर करता येते का. चलो, एकदम बेस्ट वाटतंय. असं वाटतंय की मी कोकणातच आहे, because मी आतापर्यंत कोकण सोडून जास्त कुठे असं बाहेर फिरले नाही आहे. कोल्हापूर, सोलापूर वगैरे ह्या साईडला खूप जास्त फिरले. तर इथे आल्यानंतर मात्र एकदम हिरवळ आहे आणि एकदम वाईब येते अशी छान. म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये फिरण्यासाठी एकदम उत्तम ठिकाण आहे हे, नक्की भेट द्या. इकडे ना हायवे आहे आणि या हायवेच्या दोन्ही बाजूला ना हिरवळ आहे दोन्ही साईडला आणि तुम्ही ज्या ठिकाणी थांबाल त्या ठिकाणी असे सुंदरच सुंदर नजारे तुम्हाला दिसतील. प्लस तुम्ही निसर्गाचा आस्वाद घेऊ शकता आणि खूप शांत सुंदर वातावरण आहे. किती सुंदर आहे बघा. तर आम्हाला जास्त वरती चढणं वगैरे पॉसिबल नाही, पण तुम्ही जर पावसाळ्यात नाशिकला येत असाल, इगतपुरीला येत असाल तर हा स्पॉट करायला विसरू नका, because इथे खूप छान एक्सप्लोअर करू शकता. इवन तुम्ही पूर्ण एक्सप्लोअर पण करू शकता, वरती चढून जाऊ शकता. खूप छान आहे. आमच्याकडे आता एवढा वेळ नाही आहे because आम्हाला अजून खूप खूप साऱ्या ठिकाणी जायचं आहे दिवसभरात, ते सगळे स्पॉट कवर करायचे. सो आम्ही जास्त वेळ नाही घालवते, थोडेफार इथे व्हिडिओज फोटोज काढू, थोडं एन्जॉय करू आणि इथून निघू. सो that's it. मी तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते.
हे दोघं बघा, हे खेकडे शोधायला गेले होते. ह्यांका कोकणात नेऊ गया कुर्ले पकडूक रात्रीचे.
हर बोला हर हर महादेव.
बघ कसं चालतोय.
ओ भाई, तिखट नाही ना? नाही, काटे तिखट.
फिरले. चल काय येता मागा सगळा.
येता मागा.
आम्ही इथे चहा प्यायला थांबलोय आणि पाऊस पण थोडा थोडा सुरू झालाय, तर चहा घेऊया. हमारे लिए कहाँ पे है चाय?
भरून आहे पूर्ण गाडी.
येत आहे ते.
नाही, मग आपण जाऊ मग ते.
छान आहे चहा. मी पण लास्टला एकदा गेलेला, असं मला पण
अच्छा.
देख, उसने भी क्रॉक्स पहने हैं.
भाई, ओजी क्रॉक्स.
आणि अशा प्रकारे इगतपुरी फिरत फिरत आम्ही पोहोचलो पुढच्या स्पॉटवर, ज्याचं नाव आहे पांडवलेणी.
तर इगतपुरीपासून जवळपास 20 एक किलोमीटरच्या अंतरावर आहे पुढे नाशिककडे येताना. आणि इथलं वातावरण इतकं शांत आहे, इतकं सुंदर आहे. तर छोटंसं ट्रेक आहे, थोडंसं चढून वरती जावं लागतं. इथे तुम्ही बघू शकता, हे थोडं वरती असं चढून जायचं आहे. हे पुढे निघून गेले. इथून असं छान रस्ता बांधलेला पण आहे, तर चढताना इझी आहे म्हणजे.
तरी ते
25 रुपये तिकीट आहे. मी तुम्हाला म्हणत होते की हा ट्रेक खूप छोटासा आहे, म्हणजे वरती चढून जायला खूप कमी अंतर आहे. जसं आम्ही गुगल वगैरे केलं होतं, काही काही जणांना विचारलं होतं, पण हे प्रचंड अंतर आहे. आम्ही सगळेजण खूप जास्त दमलो आहे आणि थकायला झालं आहे खूप, पण वरती आल्यानंतर व्ह्यू एकच नंबर आहे, खूप सुंदर.
पांडव लेण्यांना नाशिक लेणी म्हणून देखील ओळखलं जातं. बेसिकली ह्या बौद्ध गुफा आहेत, साधारण 2000 वर्ष जुन्या. तिथे ध्यानासाठी जागा, खोल्या सगळं दगडात कोरलेलं आहे. लोक म्हणतात की पांडवांनी इथे वनवासात राहिलं होतं, बट हिस्टॉरिकली हे बौद्ध भिक्षूंनी वापरलेलं एक ठिकाण आहे. सातवाहन आणि क्षाहरत या दोन महत्त्वाच्या राजवंशांनी हिनयान बौद्ध भिक्षूंसाठी पांडवलेणी गुफा बांधली. तर मग या लेण्यांना पांडवलेणी असं का म्हणत असतील? मी जेवढा अभ्यास केला त्यातून मला असं समजलं की या लेण्यांना मूळतः पुंडरू असं संबोधलं जात असायचं. पुंडरू म्हणजेच पिवळा गेरूचा रंग, आणि जे बौद्ध भिक्षू होते ते पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून गुहेमध्ये राहत होते आणि म्हणूनच बहुधा पुंडरू हे नाव नंतर पांडुलेणी म्हणून बदललं गेलं. महाभारतातील पांडव बंधूंचा गुहा आणि पांडवलेणी या नावाने उल्लेख नाही.
हौद आहे हा पाण्याचा, वॉटर टँक.
खरं सांगू का, इथे बसून फक्त बाहेर बघत राहिलं ना तरी भरपूर समाधान मिळत होतं.
आणि हे एवढं उंचावर आहे की खाली पूर्ण शहर दिसतंय इथून. म्हणजे किती चढत आलोय बघा आम्ही. आणि आम्हाला वाटत होतं की ते एकदम छोटंसं उंचीवर असेल. ही लेणी खूप जास्त विस्तृत आणि खूप मोठी आहेत, खूप उंचावर पण आहेत. तुम्ही जेवढं फिराल तेवढं कमीच आहे. आता आम्ही थकून गेलो आहे, खूप जास्त फिरलो आहे. सो आता आम्ही इथून निघतो. हा ब्लॉग इथेच एंड करूया आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहणार आहोत, जो ब्लॉग मी संध्याकाळच्या पार्टचा अपलोड करेन.
आणि जर का तुम्हाला हा नाशिक Part 1 भाग आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि stay tune for part 2. आणि तुम्हाला जर का माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.